आमच्याकडे आता सध्याच्या घडला आहे. म्हणजे आम्हाला लेखी पाहिजे होतं, लेखी पाहिजे होतं, असा जो काही विषय होता तो आज आमच्याकडे आहे.
बरोबर.
म्हणजे आमच्या गोष्टीच्या अनुषंगाने आमची बैठक होणार आहे याची लेखीमध्ये आहे. आमची आता आजची तारीख आमची फिक्स होते, याची त्यांच्या कॉम्प्युटरवरती फीड आहे.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे परफेक्ट आहेत. म्हणजे आता आम्ही जे उपोषण घेतलं होतं त्या उपोषणाची दखल किती मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे याचं तोंडी सांगू शकत नाही सर मी.
हं.
दादा कुठे घ्यायचं? हा
बरोबर. बाबा, आता पुढील तारीख किंवा पुढील नियोजन कसं असणार आहे?
आले की तारीखच आहे, आले की तारीखच आहे.
अच्छा. आले की भेटच आहे.
हा, आले की भेटच आहे. आले की ते लगेच फोनच करणार आहेत मला ते.
अच्छा.
बाकीच्या गोष्टी थोडाफार त्रासच आहे. म्हणजे ते उद्या संध्याकाळी रात्री जर आले तर परवा सकाळी फोन येईल आम्हाला लगेच, त्यांची वेळ घेणार आहेत.
अच्छा.
हा, लगेच वेळ घेतली म्हणजे की दुसऱ्या मिनिटात विषय क्लोज.
बाबा, काही प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ आता सध्या संपलेला आहे. मला काल एक फोन आलेला होता की त्यांचा कार्यकाळ 10ला संपला.
हो, भरपूर मुलांचा संपलेला आहे.
तर
मलाही फोन चालू आहे.
अशा प्रशिक्षणार्थी बांधवांना आपण काय मार्गदर्शन कराल?
याच अनुषंगाने सर, याच अनुषंगाने आपण 1 तारखेचं आंदोलन घेतलं होतं सर. कार्यकाळ संपतोय म्हणूनच आपण आंदोलन घेतलं होतं सर. आंदोलन घेतलं नसतं तर, समजा उपोषण घेतलं नसतं तर तुम्ही कोणाला विचारलं असतं तुम्ही आता?
बरोबर, बरोबर.
आपण उपोषणच घेतलं नसतं, एवढा बोबाटा झालाच नसता, एवढा दंगा झालाच नसता. एवन आम्ही सांगलीतून मुंबईला निघालोय ह्या देखील आपण बातम्या साहेब आपल्या नॅशनल चॅनलवरती लागलेले आहेत. आपण बघितलं असेल की नाही काय माहित नाही, पण बघणार अशी अपेक्षा करतो.
हो, बघितलं बाबा.
हा, म्हणजे आपण
अतिशय संपूर्ण महाराष्ट्रभराने त्या सर्व बातम्यांची दखल घेतलेली आहे.
हा, म्हणजे आपण आता कुठली गोष्ट करणार आहे त्या प्रत्येक गोष्टीवरती आपण मीडिया सक्षम अशा पद्धतीने त्यावरती नियोजन करणार आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट, आज आपली भेट नाही, म्हणजे आज कोणाकोणाची भेट झाली ह्याही संदर्भात आपल्याला विचारणा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे पुढली दिशा जी आहे प्रत्येक गोष्टीवरती सक्षम असं नियोजन चालू आहे सर. नुसताच नियोजन करतोय असं प्रकार नाही, तर 100% पॉझिटिव्ह कसं होईल याच्यावरती पूर्ण ताकदीनिशी आपला तो प्रयत्न आहे.
बरोबर. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की हे बघा, आपला आता आपण ठरवलेलं आहे की आपल्याला यशाच्या मार्गाने जायचं आहे, त्याच्यामुळे कोणीही कुणावरतीही निगेटिव्ह कमेंट करू नका, ही तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. आपल्यामध्ये जेवढी फूट दिसेल.
नाही, आता तिथं मंत्री नाही आहेत तर कोणाला कमिटी करणार आहे तुम्ही?
नाही नाही, काही प्रशिक्षणार्थी कोणत्याही नेतृत्व असेल तर तुम्ही कृपया, कारण की बाबांनी सुद्धा वेळोवेळी सांगितलेलं.
नाही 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 सर, मी काय म्हणतो सर, तो विषयच नाही ना, तिथं मंत्रीच नाही आहेत. तारीख घेतलेली, कार्यक्रम फिक्स झाले त्यांचे, 4 कार्यक्रम होते तिथं.
हो.
तुम्हाला मी पत्रिका पाठवून दिली आहे, बघितलं का तुम्ही?
हो बाबा, हो. वारकरी संप्रदायाचा आज मोठा कार्यक्रम होता.
मग त्या हा, त्या कार्यक्रमाला देखील ते नव्हते ना.
हो बाबा.
मग तुमचं प्रशिक्षणार्थीपेक्षा ही मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होता, पण त्या कार्यक्रमाला देखील नव्हते ना.
हो हो हो.
लेफ्ट घ्यायचं का?
हा.
बरोबर.
मला राईटला जायचं.
पवन भट.
नाही, तुमची गाडी कुठे आहे?
गाडी मी आता पळस्पे फाट्याला
कुठं?
बाहेर भेटेल ती जाईल.
एक मिनिट, एक मिनिट सर.
हो हो.
ऋषी पवार उतरणार आहेत.
अच्छा.
ते बाळा ऐक ना.
हॅलो.
बाबा, ऋषीला बोलता येईल एखाद्या मिनिटासाठी.
Left left.
हो. साईडला.
नाही, आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा लागणार आहे. सकारात्मक दृष्टिकोनातून निश्चितच आपण यशस्वी होणार आहोत. कोणीही नकार, कोणीही नाराज वगैरे नाहीये. आता ती जी परिस्थिती उद्भवलेली आहे ती अनपेक्षित आहे, अनाकलनीय आहे. तिचा विचार कोणीही करू शकत नव्हता.
नाही सर, एक आपल्या एकट्याचं कुठे घेऊन बसले, अख्खा महाराष्ट्रातले लोक तिथं होते ना आज.
हा बरोबर.
आम्ही एकटंच नाही ना, आम्ही एकटंच घेऊन बसले. एवढा मोठा कार्यक्रम होता तिथं, पूर्ण हॉल गच भरला होता, तरी देखील त्या ठिकाणी आज एकनाथ शिंदे साहेब कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते.
हम्म.
त्या ठिकाणी उदय सामंत साहेब त्या कार्यक्रमाला होते. परफेक्ट नियोजन होतं, असं काही नियोजन कच्चं नियोजन नव्हतं ते त्या कार्यक्रमासाठी.
बरोबर.
तिथं सांगोल्याचे माजी आमदार देखील त्या ठिकाणी होते. प्रत्येक व्यक्ती ताकदीनिशी आपली बाजू मांडण्यासाठी तिथं सक्षम अशा पद्धतीने होतं सर.
हो. बरोबर. ठरलेला व्यापक.